मराठीच्या बाबतीत तडजोड झाली आहे कुठे? मराठी दहावीपर्यंत कंपल्सरी होती, आता बारावीपर्यंत कंपल्सरी होणार आहे. लवकरच त्याचा ॲक्ट अमेंड होईल. मराठी भाषेमध्ये इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. मराठी भाषा धोरण जाहीर झालेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांना अपेक्षा होती की सरकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर मराठीमध्ये बोलावं, तर जो जो महाराष्ट्राचा नागरिक आहे त्याला मराठीमध्ये बोलणं आता कंपल्सरी केलेलं आहे. आणि मराठीमध्ये नाही बोलले आणि अधिकाऱ्यांनी जर रिस्पॉन्ड केलं तर त्या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्याची तरतूद ही मराठी भाषा धोरणामध्ये आहे. आंतरराष्ट्रीय मराठी संमेलनं आम्ही सुरू केली. जगभरातले मराठी लोक आता एकत्र आलेले आहेत. जे बृहन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. सीमाभागासाठी मराठीच्या योजना आणलेल्या आहेत. ते ज्या उद्धव साहेबांबरोबर आज गेलेत ते मुख्यमंत्री असताना मराठीची चारही प्रमुख कार्यालय ही मुंबईतून बाहेर काढून नवी मुंबईला नेण्याचं निश्चित झालं होतं आणि तसे आदेशसुद्धा निघालेले होते. मी मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर ते रद्द केलं आणि वाशीची जी जागा आमची नवीन होते त्याच्यामध्ये साहित्यिकांची राहण्याची व्यवस्था केली. भव्य मराठी भाषा भवन बांधून आमची चारही जी मराठीची कॉर्पोरेशन्स आहेत ही त्या ठिकाणी आणण्याची व्यवस्था केली. त्या ठिकाणी मराठीच्या गॅलरी असतील आणि म्हणून एवढी छोटीशी इमारत बांधण्याऐवजी महा सगळ्यात मोठी जी इमारत असेल मरीन ड्राईव्हवरची ती मराठी भाषेची असेल याचा मला अभिमान आहे.